नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TET 2025 add आलेली आहे. फॉर्म भरण्याची प्रोसेस उद्यापासून चालू होणार आहे. पण तत्पूर्वी आम्ही जेवढे इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचवतोय त्या इन्फॉर्मेशनच्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला प्रश्न आलेला आहे की सर माध्यम कोणतं निवडावं, म्हणजे माझं जर शिक्षण मराठी माध्यम, इंग्लिश माध्यम, उर्दू, Hindi किंवा तत्सम इतर भाषेमध्ये झालं असेल तर मी या TETच्या पेपरला माध्यम कोणतं निवडावं आणि त्या TETच्या पेपरला भाषा विषय कोणते निवडावे, या संदर्भात बरेचसे प्रश्न आमच्या टीमला जाणवले, त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवला आहे. महाराष्ट्रामध्ये तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला याच चॅनलवरती मिळणार आहे. सो चॅनल लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक मात्र नक्की करून तुमच्या मित्रांना शेअर नक्की करा. सो या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की परीक्षा माध्यम कोणतं निवडावं आणि याचा फायदा काय होणार आहे किंवा हा निवडला तर मला भविष्यात जाऊन काही अडचण येऊ शकते का, याचे उत्तर आपण जाणून घेऊया. यासाठी मी रेफरन्स घेतोय 2024 TETची. त्यावेळेस फॉर्म भरताना जे माध्यम त्यांनी सांगितलं होतं आणि त्यावेळेचं नोटिफिकेशन काय होतं ते तुम्हाला विथ प्रूफ या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. माझे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला विथ प्रूफच असतात, तुम्हाला त्याचा कन्फर्मेशन ठप्पा लावून टाका आणि हे बरोबरच समजून घ्या. सो तिकडे जाण्यापूर्वी तुम्हाला मी सांगू इच्छितो की इग्नाइट अकॅडमीकडनं शिक्षकांसाठी सेपरेट बॅच लागू केलेली आहे. असे शिक्षक जे काम करून, जॉब करून किंवा सर्व्हिस करून इथे TETची तयारी करणार आहेत, अशा शिक्षकांना त्यांच्या वेळेनुसार आम्ही बॅच देतोय. तुम्हाला दिवसभरात जॉब असणार आहे, फॅमिली असणार आहे, इतर गोष्टी आहेत, त्यानुसार तुम्हाला संध्याकाळच्या लेवलला आम्ही बॅचेस ठेवल्या आहे. सुट्टीचा विचार करून सुट्टीच्या दिवशी जास्तीत जास्त तुम्हाला सेशन आम्ही देण्याचा प्रयत्न करतोय आणि तुमचा अंडरस्टँडिंग लेवल बघता तुम्हाला कमी वेळ जास्त कसं देता येईल ते ह्या बॅचमध्ये तुम्हाला अवेलेबल असणार आहे. ज्या बॅचची पेपर 1ची फी 2100, पेपर 2ची 2100, पेपर 1 आणि 2 2500 प्लस GST असणार आहे. सो सेपरेट सेपरेट बॅचेसला सेपरेट फॅकल्टी तुम्हाला प्रत्येक विषयाला असणार आहे. टेस्ट भरपूर सारा अवेलेबल आहे, तुम्हाला टेस्ट सिरीज अवेलेबल आहे, नोट्स अवेलेबल आहे, डाऊट क्लिअरिंग सेशन सुद्धा अवेलेबल आहे. दोन्ही बॅचचे फीचर सारखेचे, फक्त तुम्हाला दोन बॅच वेगळ्या करून दिल्या. त्या कोणत्या, तर फ्रेशरच्या मुलांना द्रोणा 7.0ची बॅच आहे आणि शिक्षकांसाठी आचार्य 0.1.0ची बॅच आहे. आणि दोन्ही बॅचेस तुम्ही जर बघितल्या तर इग्नाइट अकॅडमीच्या वर्धापन दिनानिमित्त तुम्हाला स्पेशल ऑफर पण चालू आहे. त्यात अजून स्पेशल असं की ज्या विद्यार्थ्यांनी आमच्याकडे TET, CTET, TET किंवा केंद्र प्रमुखचे विद्यार्थी आमच्याकडे असेल तर अशा विद्यार्थ्यांना ह्या बॅचेसमध्ये 50% ऑफ आहे. त्यासाठी तुम्हाला कोड काय वापरायचा आहे, कुपन कोड ओल्ड स्टुडंट म्हणून कुपन कोड वापरला की 50% तुम्हाला ऑफर मिळणार आहे. सो लगेच जॉईन करा. जॉईन करण्यासाठी खाली डिस्क्रिप्शन लिंक दिली आहे, लिंकवर क्लिक करून ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. बॅच उद्या 17 तारखेपासून ही आचार्य बॅच चालू होते आणि ही बॅच तुम्हाला ही सुद्धा 17 तारखेपासून चालू होते. सो लगेच जॉईन करा. त्यासाठी डिटेल माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शन लिंक दिली आहे, कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, कॉल करा. विशेष अजून महत्त्वाचं, ज्यांना TET plus CTET एकत्र तयारी करायची असेल मी तुम्हाला सजेस्ट करेल हे तर तुम्ही आता करू नका, फक्त TET वर फोकस करा, कारण CTETची अजून डेट नाही, TETची डेट आलेली आहे. सो ती पण बॅच आपल्याकडे अवेलेबल आहे. दोघंही एकत्र TET plus CTET 3499 plus GST मध्ये अवेलेबल आहे. त्यामध्ये सुद्धा तुम्हाला फॅकल्टी बघायला मिळेल. अतिशय उत्तम प्रकारे शिकवणारी ही फॅकल्टी तुम्हाला इथे अवेलेबल असणार आहे. त्यात अजून TET master study plan आज दिवसभरामध्ये सेशन बघा, व्यवस्थित बघा. प्रत्येक सेशन तुम्हाला डेमो म्हणून तुम्ही बघा. डेमो बघत असताना तो विषय तुम्हाला जर शिकवणारे फॅकल्टी समजून सांगते, तुम्हाला समजतंय तर लगेच बॅच जॉईन करा. याचा फायदा 100% होईल तुम्हाला TET qualified होण्यासाठी.
आता पुढे घेऊन जातो तुम्हाला मी ही बुक सुद्धा इग्नाइट अकॅडमीची अवेलेबल आहे. महाराष्ट्रात नंबर 1 अकॅडमी म्हणून इग्नाइट अकॅडमीचं नाव घेतलं जातं शिक्षक भरतीमध्ये. उगाच नाही तर 3000 प्लस विद्यार्थ्यांची निवड इग्नाइट अकॅडमी केलेली आहे. सो हे सगळी पुस्तकं तुम्हाला बघा, बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र पुस्तक अवेलेबल आहे. संपूर्ण मार्गदर्शन TET शिक्षक पात्रता परीक्षा पेपर 2चं पुस्तक आहे, पेपर 1चं पुस्तक आहे आणि 3000 प्लस प्रश्नांचा सराव असणारा शिक्षक पात्रता परीक्षा, ज्याला TET success master म्हणतो, हे पुस्तक एकमेव इग्नाइट अकॅडमीकडे अवेलेबल, ज्यामध्ये PYQ तुम्हाला बघायला मिळेल. हे तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर खाली तुम्हाला बघा Amazonवर अवेलेबल आहे. आपलं ॲप डाउनलोड करा, ॲपवरून तुम्ही परचेस करू शकता किंवा जवळच्या विक्रेत्या बुक स्टॉलकडे तुम्हाला हे अवेलेबल असणार आहे. काही अडचण असल्यास या नंबरला कॉल करा. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला मी घेऊन जातो. बघा, फॉर्म सुटलेले 15 सप्टेंबरपासून 3 ऑक्टोबरपर्यंत फॉर्म भरायचे. तुमचं हॉल तिकीट 10 नोव्हेंबर ते 23 नोव्हेंबरच्या दरम्यान तुम्हाला डाउनलोड करायचं आहे आणि परीक्षा तुमची होणार आहे एका दिवशी दोन्ही पेपर, म्हणजे 23 नोव्हेंबरला तुमचे पेपर असणार आहे. सकाळी 10:30 ते 1 आणि 2:30 ते 5 या वेळेमध्ये हे पेपर होणार आहे. आता पुढे घेऊन जातो. बघा, आपलं शिक्षण आणि माध्यम निवड, म्हणजे तुमचं शिक्षण एका माध्यमामध्ये झालं आहे आणि परीक्षा माध्यमची जो निवड करायची, परीक्षा माध्यमची निवड करायची, याचा काही संबंध आहे का? याचं उत्तर नाही आहे. तुमचं शिक्षण जर मराठी माध्यमामध्ये झालं असेल आणि तुम्हाला इकडे Hindi माध्यमातून पेपर द्यायचा असेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. तुमचं शिक्षण Urdu मीडियममधून झालं असेल, तुम्हाला इकडे पेपर Marathi Medium द्यायचं, काही प्रॉब्लेम नाही. सो हा प्रश्न मनातनं काढून टाका. तुमचं शिक्षणाचा माध्यम काय होतं आणि इथे परीक्षेचा माध्यम कोणता निवडावा, अगदी क्लिअर कट. कारण 2024 त्याच्या पूर्वी सुद्धा TETच्या सगळ्या परीक्षांचं निरीक्षण करून सगळे व्हिडिओ मी घेतलेले आहे. सो काळजी करू नका, याचा मनातनं संशय काढून टाका. दुसरा मुद्दा विथ प्रूफ तुम्हाला मी दाखवतो. काय प्रूफ दाखवतो बघा, TETचं मीडियम तुम्हाला निवडायचं आहे, बरोबर. TETचं मीडियमचे ऑप्शन्स किती येतात तुम्हाला बघा. इथे हा फॉर्म भरून बघितला 2024चा, मी त्यामध्ये काय घेतलंय, इथे सेंटर घेतला आणि इथे पेपर 1 टाकलाय. मला पेपर 1ला अप्लाय करायचं. फॉर एक्झाम्पल तुम्ही पेपर 2ला पण घ्या, सेम ऑप्शन तुम्हाला भेटतील. बघा, हे सगळे परीक्षेचे माध्यम आहे. मराठी आहे, इंग्लिश आहे, उर्दू आहे, हिंदी, बंगाली, कन्नड, तेलुगू, गुजराती आणि सिंधी अशा भाषा तुम्हाला ऑप्शनमध्ये अवेलेबल असणार. यापैकी कोणती एक भाषा तुम्हाला निवडायची आहे, पण निवडताना विशेष काळजी घ्या. काय काळजी घ्या मी तुम्हाला पुढे सांगतो. आणि रेफरन्स म्हणून तुम्हाला बघा TET add 2024 तुमच्या समोर ठेवलेली आहे. आता दुसरा मुद्दा बघा, तुम्हाला एक एक दाखवतो. पहिलं काय, पेपर 1 मी घेतला, सपोज पेपर 1 घ्या, पेपर 2 घ्या. परीक्षा माध्यम मी मराठी जर घेतलं, बघा हा मुद्दा मी हायलाइट करतो तुम्हाला. परीक्षा माध्यम मी मराठी जर घेतलं तर मला भाषा पेपर काय येऊ शकतात आणि परीक्षेचे पेपर परीक्षा कोणत्या माध्यमामध्ये असतात. बघा, मी भाषा पेपर जर घेतला तर काय होऊ शकतं बघा, पहिली भाषा इनबिल्ड येते, तुम्हाला निवडावं लागते का नाही. इथे माध्यम जे घेतात ना तेच भाषा पहिला पेपर येतो मराठी. दुसरी भाषेला तुम्हाला ऑप्शन मिळतो मग इंग्लिश, फक्त एकच ऑप्शन मिळतो. दुसरं बघा, मी दुसरं केलं काय, परीक्षा माध्यम मी जर इंग्लिश घेतलं तर मला पहिला पेपर कंपल्सरी इंग्लिशच येणार आहे, दुसरा तुम्हाला ऑप्शन फक्त मराठीच असणार आहे. आणि तिसरं मी घेतलं की मला मराठी पेपर माध्यम Hindi घ्यायचं आहे, Hindi जर घेतलं तर मला पहिला पेपर Hindi कंपल्सरी येतो, दुसरा मात्र दोन ऑप्शन मिळतात, मराठी किंवा इंग्लिश तुम्ही घेऊ शकतात. आणि जर पेपरची भाषा मी जर उर्दू घेतली, बघा उर्दू घेतली तर भाषा पेपर मला पहिला पेपर उर्दूच येणार आहे, दुसरा पेपरला तुम्हाला ऑप्शन आहे मराठी किंवा इंग्लिश तुम्ही घेऊ शकतात. आता हेच बघा, बोथ पेपरचा तुम्ही विचार करा, सेम ऑप्शन असणार बोथ पेपरला.
पेपर 1 घ्या, पेपर 2 घ्या, असंच ऑप्शन तुम्हाला येणार आहे. परीक्षा माध्यम आणि भाषा, सपोज मी बोथ पेपर घेतले, ते बघा बोथ पेपर घेतले, पेपर 1 पेपर 2 दोन्ही द्यायचे मला. त्यामध्ये बघा मी गुजराती भाषा निवडली, गुजराती निवडली तर मला पहिला पेपर गुजरातीच असणार आहे, सेकंड तुम्हाला ऑप्शन मराठी किंवा इंग्लिश घ्यावाच लागणार आहे. सो इन that केस मला सांगायचं काय तुम्हाला, थोडक्यात मी तुम्हाला सांगतो बघा, थोडक्यात तुम्हाला सांगतो, पण तिकडे जाण्यापूर्वी अजून काही रेफरन्सेस तुम्हाला देतो. थोडक्यात पुढे दाखवतो मी, पण काही रेफरन्सेस तुम्हाला देतो. 2024चं हे एक काय प्रसिद्धी पत्रक आहे, 2024च्या ऍडच्या अगेन्स्ट त्यांनी डॉक्युमेंट सांगितले होते आणि त्यामध्ये हा एक महत्वाचा मुद्दा आहे, काय परीक्षा माध्यम आणि केंद्राविषयी माहिती. आता हा मुद्दा विथ प्रूफ तुम्हाला दाखवतोय, आवडला का लाईक करा पटापट, कमेंट टाका पटापट, आणि अजून काही तुमच्या मनात प्रश्न असेल तर प्रश्न मनात ठेवू नका, कमेंट बॉक्समध्ये टाका, त्याचं उत्तर आमची टीम पूर्ण तुम्हाला अनालिसिस करून देणार म्हणजे देणार. आणि महाराष्ट्रात तुम्हाला एकमेव चॅनल हाच मिळेल ज्याच्यावरती तुम्हाला जी माहिती दिली जाते विथ प्रूफ असते. ओके, सो बघूया मग इथे काय सांगितलंय. अर्जदाराने माध्यम नीट निवडायचं आहे. आता बघा हा मुद्दा महत्वाचा काय, द्वितीय भाषा अचूकपणे निवडा. परीक्षेसाठी प्रथम भाषा मराठी निवडल्यास द्वितीय भाषा इंग्रजी अनिवार्य आहे. तुम्हाला मी दाखवलं आता विथ प्रूफ दाखवलं. दुसरा हा जरा पहिला मुद्दा. दुसरा काय, प्रथम भाषा इंग्रजी हा दुसरा मुद्दा. इंग्रजी निवडल्यास द्वितीय भाषा मराठी अनिवार्य आहे, दुसरा मुद्दा. तिसरा, प्रथम भाषा उर्दू, बंगाली, गुजरात, तेलुगू, सिंधी, कन्नड, Hindi निवडल्यास द्वितीय भाषा मराठी किंवा इंग्रजी निवडता येईल, हा झाला तिसरा मुद्दा. तुम्हाला दाखवला मी आता मुद्दा. ओके, आता पुढे घेऊन जातो. हे झाले तीन मुद्दे. माध्यम निवडण्यासंदर्भात, माध्यम तुम्ही जे निवडतात तेच माध्यम भाषा पेपर पण 1 येतो आणि सेकंड पेपर तुम्हाला ऑप्शन येतो. आता पुढे घेऊया उर्दू माध्यम. आता उर्दूसाठी स्पेशल इथे मेन्शन केलं त्यांनी, उर्दू माध्यम निवडले असल्यास दोन्ही पेपर करिता प्रश्नपत्रिकेतील इतर घटकांसाठी, इतर घटक म्हणजे कोणते, भाषा सोडून नॉन लँग्वेजचे सेक्शन. आता हा पण प्रश्न मुलांचा आहे, सर ठीक आहे मी माध्यम निवडलं उर्दू, मग उर्दू निवडलं तर माझी पहिली भाषा उर्दू, दुसरी भाषा मराठी किंवा इंग्लिश असेल, पण उरलेले जे विषय आहेत ते कोणत्या भाषेमध्ये असेल, उर्दूसाठी उर्दूमध्येच असेल. बाकी इतर विषय जे आहेत ना, कुणी मराठी माध्यम निवडलं, कुणी इंग्लिश निवडलं किंवा मराठी, इंग्लिश आणि इतर ज्या भाषा आहेत उर्दू सोडून इतर भाषा निवडल्या तर तुमच्या पेपरची भाषा ही मराठी इंग्लिशमध्येच असणार आहे. म्हणजे नॉन लँग्वेजचे पेपर हे मराठी इंग्लिशमध्येच असणार आहे. त्यांनी मेन्शन केलं इथे बघा, उर्दू भाषा निवडली तर तुम्हाला पहिला लँग्वेजचा उर्दू असेल, दुसरा मराठी इंग्लिश असेल, आणि उरलेले जे पेपर आहे म्हणजे इतर विषयांचे ते कसे असेल, उर्दू आणि इंग्रजी भाषेत असणार आहे, बरोबर की नाही. नंतर जर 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 बघा आता मी तुम्हाला आत्ता बोललो काय, मराठी इंग्रजी, मराठी किंवा इंग्रजी किंवा इतर माध्यम जसं की कन्नड, तेलुगू, गुजराती, हिंदी, सिंधी आणि बंगाली, यात उर्दू हा एक शब्द नाही, उर्दूला सेपरेट दिला त्यांनी. आता ते सोडून उरलेल्या ज्या भाषा आहेत ना त्या भाषा तुम्ही जर निवडल्या तर निवडलेले असल्यास दोन्ही पेपर करिता प्रश्नपत्रिकेत इतर घटकांसाठी म्हणजे नॉन लँग्वेज सेक्शन, म्हणजे भाषा सोडून द्या, इतर ज्याला बुद्धिमापन चाचणी होतो, बालमानसशास्त्र म्हणतो, इतर जे विषय आहेत ना त्यासाठी तुम्हाला क्वेश्चन पेपर मराठी इंग्रजी भाषेमध्येच असेल, काळजी करू नका, काळजी करू नका. सो हा मुद्दा मी तुम्हाला परत एकदा एक्सप्लेन करायचं म्हटलं तर बघा हा चार्ट सगळं सांगून जातो तुम्हाला, सगळं सांगून जातो. काय चार्ट आहे बघा, माध्यम तुम्ही निवडलं, पहिलं माध्यम तुम्हाला निवडलं मराठी, पेपर तुमचा भाषा पेपर 1 मराठी असेल, पेपर 2 इंग्लिश असेल आणि परीक्षेचं माध्यम तुमचं मराठी इंग्लिश असणार आहे. तुम्ही जर माध्यम निवडलं इंग्लिश तर इंग्लिशचा पहिला पेपर असेल, मराठीचा दुसरा पेपर म्हणजे भाषा पेपर असतात. हे दोन्ही पेपर आणि क्वेश्चन पेपर तुम्हाला ह्या दोन मीडियममध्ये. आता परीक्षा माध्यम म्हणजे ऑल इन बरं का, ऑल म्हणजे त्याला नॉन काय म्हणूया, नॉन लँग्वेजचा जे सब्जेक्ट आहे ना त्यासाठी तुम्हाला हे लँग्वेज हे प्रश्न या माध्यमामध्ये असणार आहे. बघा तुम्ही जर उर्दू माध्यम निवडलं तर तुमचा पेपर 1 उर्दू असेल, पेपर 2 दोघांपैकी एक असेल भाषेचा, आणि तुम्हाला क्वेश्चन पेपर उर्दू आणि इंग्लिश ह्या दोन माध्यमामध्ये किंवा दोन भाषेमध्ये असणार आहे, द्विभाषिक असणार आहे. पेपर द्विभाषिक आहे तुमचा, बरोबर. आता हे सोडून इतर सर्व ज्या भाषा आहेत तेलुगू, कन्नड, गुजराती, त्या जर तुम्ही निवडल्या तर तुमची निवड केलेली जी भाषा असेल, माध्यम असेल, त्याचा पहिला भाषेचा पेपर असेल आणि दुसरा तुम्हाला मराठी इंग्लिश म्हणून एक निवडायचा असतो आणि तुम्हाला क्वेश्चन पेपर मात्र मराठी इंग्लिशमध्येच असणार आहे. सो इन शॉर्ट हा चार्ट तुम्हाला समजला का? इन शॉर्ट आहे, बाकी काही बघायची गरज नाही. मला कमेंटमध्ये टाका. फक्त हे सांगण्यासाठी मला तुम्हाला विथ प्रूफ दाखवावं लागलं, फॉर्म भरतानाची प्रोसेस दाखवावं लागली आणि त्यांचं नोटिफिकेशन दाखवं लागलं, त्यामुळे थोडासा वेळ मी घेतला. पण हा चार्ट तुम्हाला सगळं सांगून टाकतो. आवडला का लवकर लाईक करून टाका, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा. आता मी पुढे घेऊन जातो तुम्हाला. मग आता काय परीक्षेचे माध्यम कोणते निवडावे, your choice आहे, तुम्हाला चॉईस दिलेली आहे त्यांनी. सो असं अजिबात नाही की तुम्ही कोणत्या मीडियममधून शिकला आहात तीच निवडा, असं अजिबात नाही. तुमची चॉईस आहे, तुम्ही कम्फर्टेबल कोणत्या मीडियममध्ये आहे. आता महाराष्ट्राचे आहात तर मी तुम्हाला सांगतो, मराठी आपल्याला कम्फर्टेबल आहे, सेकंडरी तुम्ही घेऊ शकता इंग्लिश, थर्डशरी घेऊ शकता Hindi, नंतर आहे उर्दू, किंवा तुमच्या अंडरस्टँडिंगवरती डिपेंड आहे. सो तुमचं मीडियममधून भाषा शिक्षण झालं त्याचा इथे काही संबंध नाही. त्यानंतर दुसरा प्रश्न, माध्यम आणि भाषा कोणती घेतल्यास परीक्षा माध्यम काय असेल, माध्यम आणि भाषा कोणती घेतल्यास परीक्षा माध्यम काय असेल, त्याचा मी तुम्हाला आता तोच चार्ट दाखवला, तो एकदा नीट समजून घ्या. काही प्रश्न असेल तर मला कमेंटमध्ये नक्की टाका. आणि परत एकदा मी तुम्हाला सांगतो, तयारी लागा, कारण तुमच्याकडे 2 ते 2.5 महिने शिल्लक आहे, 60-70 दिवस तुमच्याकडे शिल्लक आहे. या 60 दिवसांमध्ये प्रॉपर जर स्टडी केला तर TET qualified होऊ शकतं. त्यासाठी 100% इग्नाइट अकॅडमीचा हा कोर्स तुम्हाला उपयोगात येणार आहे. त्यासाठी शिक्षकांची बॅच पण वेगळी आहे आणि फ्रेशरच्या मुलांची बॅच पण वेगळी आहे. तुम्हाला जे तुम्ही ज्यामध्ये बसतात ते लगेच बॅच जॉईन करा. जर आमचे ओल्ड स्टुडंट असाल तर ओल्ड स्टुडंट नावाचा कोड वापरून 50% ऑफ पण घ्या. यांच्या सगळ्यांचे लेक्चर आज दिवसभरामध्ये डेमो लेक्चर चालू, एकदा बघून घ्या. समजत असेल तर तुम्ही तर जॉईन करा, तुमच्या मित्रांना, तुमच्या रिलेटिव्हला, तुमच्या सगळ्या सगळ्या ग्रुपमध्ये नक्की शेअर करून ठेवा. आणि बुक्स वगैरे सगळे इथे अवेलेबल आहे. हे सगळं आजचे दिवसभराचे डेमो सेशन आहे आणि तुम्हाला एकत्रित TET आणि CTETची बॅच सुद्धा अवेलेबल आहे. पण मी तुम्हाला आत्ता सजेशन करेल TET focus करा, CTET आपण नंतर बघूया. आणि बुक्स, हे सगळे बुक्स कुठे जायची गरज नाही, वन स्टॉप सोल्युशन तुम्हाला इग्नाइट अकॅडमी महाराष्ट्रात नंबर 1 उगाच नाही, 3000 प्लस विद्यार्थ्यांची शिक्षक म्हणून निवड केली आहे. हे पुस्तक सुद्धा इथे अवेलेबल आहे. पुस्तकांसाठी तुम्ही Amazonवर ऑर्डर करू शकता, आपला ॲप डाउनलोड करून ॲपच्या माध्यमातून परचेस करू शकता किंवा तुमच्या शेजारच्या बुक स्टॉलला जा, तिथे पण भेटेल. काही शंका असेल तर ह्या नंबरला कॉल करून माहिती घेऊ शकतात किंवा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. कुठे तुमचे पैसे जाणार नाही, योग्य ठिकाणी सत्कार लागणार आहे. आणि ह्या 2 महिन्यात प्रॉपर तयारी करणार आपण. काही अडचण आली तर 88 88 25 117 ह्या नंबरला कॉल करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.